मी शुभम पुरंदरे आणि आजचा आपला विषय हा थोडा सामाजिक आहे आणि थोडीशी प्रस्तावना देतो की मी एक स्टुडियम नावाची कंपनी चालवतो, तर त्या संदर्भात हा विषय आहे. तर आपल्या तुम्ही सगळ्यांना ऐकून माहिती असेल, एक नवीन एज्युकेशन पॉलिसी आली आपल्या देशामध्ये, ज्याला न्यू एज्युकेशन पॉलिसी 2020 असं म्हणतात. आणि ह्याच्या अंतर्गत आता शाळा, कॉलेजेस या सगळ्यांचं एज्युकेशन स्टाईल ही बदलत चालली आहे. आणि अनेक प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज आणि सगळ्यांनी आता त्यांच्या त्यांच्यामध्ये ग्रोथ होती. म्हणजे आत्ताच परवाच्या बजेटप्रमाणे निर्मला सीतारामन यांनी खूप मोठं बजेट एज्युकेशनला असाइन केलेलं आहे. त्याचबरोबर 400 नवीन युनिव्हर्सिटीज, विद्यापीठं, एस्पेशली मेडिकलची, ही आपल्या देशात ह्या 5 वर्षात तयार होणार आहेत. तर या सगळ्याच्या अंतर्गत आज हा प्रश्न उद्भवतो की लाखोच्या फिया आपण कॉलेजेसमध्ये भरतो, पण आपण हे कसं मेक शुअर करणार की आपल्या आपल्या मुलांना योग्य ते शिक्षण मिळतंय? बसून घ्या, बसून घ्या. तर या सगळ्यामध्ये आपलं जसं एक टिपिकल इंडियन मेंटॅलिटी असते की जोपर्यंत मागे पोलीस नाही तोपर्यंत ट्रॅफिकचे नियम आम्ही पाळत नाही. त्याच प्रकारे एज्युकेशनमध्ये प्रत्येक विद्यापीठ हे स्वतंत्र मोठं असतं. प्रत्येक विद्यापीठच म्हणतं आम्ही भारी आहोत, आम्ही छान आहोत. तर कोण म्हणणार की हे खरंच चांगलं काम करतायत? कोण म्हणणार की ह्यांचा खरंच दर्जा चांगला आहे? कोण म्हणणार की आपण यांना जे पैसे देतोय त्याप्रमाणे हे खरंच बाबा आपल्या शिक्षण देत आहेत? ह्या सगळ्यासाठी आपल्या देशामध्ये ॲक्रेडिटेशन नावाचं एक नामांकन असतं, ज्याला नॅक असं नाव आहे, NAAC. आणि आज सगळ्या विद्यापीठांना, सगळ्या कॉलेजेसना कंपल्सरी केलेलं आहे. पण दुर्दैवाची गोष्ट ही आहे की 70% कॉलेजेसना आज चांगलं ॲक्रेडिटेशन नाही आहे, चांगलं रँकिंग नाही आहे. पुण्यामध्येच 32 असे कॉलेजेस आहेत ज्यांची यावर्षी ॲडमिशन बंद करण्यात आली. त्यांना सांगितलं गेलं की तुम्ही ॲडमिशन आता नाही घेऊ शकत, कारण तुमच्याकडे नॅक नाही आहे. आणि आता जेव्हा कॉलेजेस हा सगळा प्रयत्न करतायत तेव्हा पुढच्या 2 वर्षामध्ये प्रत्येक कॉलेजला नॅक करायचं आहे. मग आता इकडे पुढचा प्रश्न येतो की एवढं जर महत्त्वाचं आहे तर कॉलेजेस करत का नाहीत? कारण ही प्रोसेस खूप अवघड आहे. ह्याच्यामध्ये 5 वर्षाचा डेटा लागतो, ह्याला रिसर्च लागतो, कॉलेजेसला नीट शिक्षण लागतं. तर आता हे सगळं आपल्या देशामध्ये डिजिटल रिफॉर्मेशन सुरू आहे, डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन सुरू आहे. त्या अंतर्गत आम्ही हा उपक्रम सुरू केला आहे की कॉलेजेसमध्ये जे प्राध्यापक शिकवायला येतात त्यांना पगार हा शिकवण्याचा मिळतो, तिकडच्या डेटा एंट्रीचा, तिकडच्या सगळ्या गोष्टी ह्या नीट आहेत का ह्याचा नाही मिळत. त्यामुळे आम्ही असं एक सॉफ्टवेअर तयार केलं आहे, असा एक प्लॅटफॉर्म तयार केला आहे जो तुम्ही तुमचा डेटा हा साध्या सरळ फॉर्मॅटमध्ये आमच्या आमच्या प्लॅटफॉर्मवरती जर अपलोड केलात तर एका सेकंदामध्ये आमची सिस्टीम प्रत्येक कॉलेजला सांगते की आज नॅकला तुम्ही गेलात तर तुम्हाला कुठली ग्रेड मिळेल, ए मिळेल, बी मिळेल, सी मिळेल.
नॅक प्रकारेच अजून बरेच काही ऑडिट्स आहेत ज्याला NBA म्हणतात, NIRF म्हणतात, रँकिंग्स असतात. तर आज संस्थेला अनेक लाख रुपये खर्च करायला लागतात या सगळ्या गोष्टींचं सगळं मिळवण्यासाठी. तर आम्ही हा शोध लावला आहे ज्यामध्ये आमचा एक पेटंटेड अल्गोरिदम आहे, पेटंटेड प्लॅटफॉर्म आहे, जो सांगतो की आज अमुक अमुक विद्यापीठ जर तुम्ही गेलात तर तुम्हाला A+ मिळेल, B- मिळेल, C मिळेल. आणि त्याचबरोबर काही इंटरनॅशनल ॲक्रेडिटेशन असतं ज्याचं नाव आहे AACSB, इक्विस, अँबा, हे सगळं आपल्याला करायचं आहे. तर आता आम्ही या मिशनवरती आहोत की आपण जास्तीत जास्त विद्यापीठांपर्यंत हे अशा जर काही सोयी पोचवल्या तर त्यांचा वेळ वाचेल. त्यांचा वेळ वाचला तर ते तो वेळ शिक्षणाला खर्च करतील. जर त्यांनी तो वेळ शिक्षणाला खर्च केला तर मुलांना कळेल आपण किती चांगल्या प्रकारे शिकलं पाहिजे. अजून एक मोठा प्रश्न आम्ही इकडनं सॉल्व्ह करायचा प्रयत्न करतो, ते म्हणजे मुलांना तुम्ही जे शिकताय ते का शिकताय? जस्ट तुम्हाला डिग्री मिळेल म्हणून शिकताय का तुम्हाला यातून खरंच काय मिळणार आहे, हे आज तुम्ही जर मुलांना विचारलं तर कदाचित त्यांना सांगता येणार नाही. त्यामुळे आम्ही हा उपक्रम सुरू केला आहे की प्रत्येक पाल्याला तुम्ही अमुक विषय का शिकताय, त्याच्या मागचं काय उद्दिष्ट आहे, यातून तुम्हाला काय मिळणार आहे, ह्याची माहिती व्यवस्थित प्रकारे पोचते. म्हणजे प्रत्येकाला कळत राहतं की आपण का शिकायचं, कसं शिकायचं, कधी शिकायचं. हा सगळा एक मोठा प्लॅटफॉर्म आहे ज्याचं नाव आहे स्टुडियम. स्टुडियम हे एक जर्मन नाव आहे ज्याचं नाव आहे स्टडी. स्टडीला जर्मनमध्ये स्टुडियम असं म्हणतात. आणि मी शुभम पुरंदरे, मी या कंपनीचा फाउंडर आहे आणि आम्ही हे 2020 साली सगळं सुरू केलं आणि आज जवळपास एक 50 ते 60 विद्यापीठं आमचं प्रोडक्ट वापरतात. आम्हाला मध्यंतरी टाय पुणे नावाच्या एका मोठ्या इन्व्हेस्टमेंट फर्मकडनं top 50 innovative startups of the country नावाचं एक नामांकन मिळालं. त्यामुळे आजची ही प्रेस कॉन्फरन्स घ्यायचा उद्दिष्ट आम्ही किती चांगलं काम करतो हा नाही आहे. आम्हाला ही माहिती पोहोचण्यात जास्त इंटरेस्ट आहे की असं काहीतरी आहे, या गोष्टींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. नॅक तुम्ही जर बाहेर कोणाला विचारलं तर हे असं काहीतरी असतं हेच लोकांना माहिती नसेल. लोक आम्हाला बरेचदा येऊन विचारतात की आम्ही कुठल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यावी, कधी घ्यावी, कशी घ्यावी. तर हे सगळे प्रश्न जर आपण नॅकच्या वेबसाईटवरती जाऊन जर बघितले तर हे प्रश्न खूप चांगल्या प्रकारे आपल्याला कळतील. तर एक सामान्य जनतेने जेव्हा ॲडमिशन घेतात, जेव्हा कुठं जायचं, कधी जायचं, कसं जायचं, हे सगळे प्रश्न तिकडे अवेलेबल आहेत. तर ह्याचा अवेअरनेस समाजामध्ये पोहोचणं खूप गरजेचं आहे, म्हणून ही आज प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. थोडक्यात माहिती सांगतो आम्ही काय काय कामं करतो ते. आत्ता जवळपास एक 55 विद्यापीठं पुणे, मुंबई, बँगलोर, दिल्ली, देहरादून हे सगळीकडनं आमच्या बरोबर असतात. त्यांच्याचबरोबर काही नावं घ्यायची झाली तर NICMAR university, national insurance academy, NIBM, सेंट मिराज, वॅमनिकॉम असे बऱ्याच मोठ्या मोठ्या DY पाटलांचे बऱ्याच संस्था, DY Patil विद्यापीठ हे बरंच आमच्याबरोबर काम करतात. नुकतंच आम्ही पुणे विद्यापीठाबरोबर पण काही कामं सुरू केलेली आहेत. आणि विशेष म्हणजे की आमची सगळी जी टीम आहे, आम्ही खूप यंग लोक आहोत. म्हणजे माझ्याकडे बघून तुम्हाला वाटतच असेल की मी 28 वर्षाचा आहे आणि 4-5 वर्ष या क्षेत्रामध्ये रिसर्च केलेला आहे आणि बरेच मोठे मोठे सिम्बासिससारखे संस्थांना बरोबर घेऊन काम केलं आहे आणि लेटेस्ट आम्हाला IIM Udaipur ह्यांच्याबरोबर पण आता आम्ही काम सुरू केलं आहे. तर ह्या सगळ्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं सहकार्य अशा दृष्टीने पाहिजे की हे काहीतरी आहे, या गोष्टीचा लोकांनी विचार केला पाहिजे. हे सॉफ्टवेअर घेतलं पाहिजे असं म्हणणं नाही आहे, पण या गोष्टीचा विचार केला पाहिजे. सॉफ्टवेअर घ्या नका घेऊ, अजून अन्य प्लॅटफॉर्मने काम करा, पण आपल्या देशाचं क्वालिटी एज्युकेशन सुधारलं पाहिजे. आणि आज जे आपण सगळीकडे ऐकतो की आपल्याला तिसऱ्या लेवलची इकॉनॉमी बनायचं आहे, हे सगळं करण्यासाठी एज्युकेशन हे खूप फंडामेंटल आहे. म्हणून गेल्या अनेक वर्षांनंतर पहिल्यांदा आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटनी एज्युकेशनला सर्वात जास्त बजेट ॲलोकेट केलं आहे. आत्तापर्यंत काय म्हणते 2% 3% ऑफ GDP असायचं, हे यावर्षी खूप जास्त आहे. तर आपल्या देशात चांगली प्रगती होत असताना ह्या सगळ्या गोष्टींचा आपण नीट विचार करावा आणि त्या प्रकारे हे व्हावं, असा हा एक पूर्ण उपक्रम आहे. त्याच संदर्भात ही प्रेस नोट पण काढलेली आहे. आणि आमचं उद्दिष्ट जेव्हा हे ज्या ज्या प्रिंट मीडियामध्ये जिकडं जाईल तिकडं आमचं सॉफ्टवेअर प्रमोट करणं हा नाही, पण मी जसं म्हटलं त्याप्रमाणे असं काहीतरी देशात ही क्रांती सुरू आहे ह्याचा प्रत्येकाला माहिती असणं हा उद्दिष्ट आहे. Thank you.
हे कसं सुचलं की आपल्याला हे करायला हवं?
So me VIT कॉलेजमधनं इंजिनियर झालो आणि त्यावेळेला माझा हा फायनल इयरचा प्रोजेक्ट होता की असं काहीतरी चालू आहे. तेव्हा मला कळलं की हा खूप नुसताच आमच्या कॉलेजचा प्रॉब्लेम नाही, तर सगळ्यांचाच हा प्रॉब्लेम आहे. आणि इंजिनिअरिंगचं जे असतं की काही ना काहीतरी करून बघू, हे करू ते करू, असं करत करत ते शोध लागला की असं काहीतरी करता येऊ शकतं. मग काही लोकांना पहिल्यांदा वापरायला दिलं, मग ते म्हणले की चांगलं वाटतंय, पण मग रिसर्च कमी पडला. मग 4 वर्ष रिसर्च केला. मग मी जॉब करत होतो आणि बऱ्याच चांगल्या बार्कलीज नावाच्या कंपनीत मी जॉब करायचो. पण मग मी एक महाराष्ट्रीयन मध्यमवर्गीय कुटुंबातनं येतो, त्याच्यामुळे जॉब सोडणं हा लगेच <laughs> आपल्याकडे उद्दिष्ट नसतं. पण मग ते धाडस करून ते सगळं सोडून दिलं आणि मग या गोष्टीची सुरुवात केली 2020मध्ये आणि आता 4 वर्ष झाली आहेत हे सगळं सुरू आहे.